सध्या कसं झालंय माहितीये का, रत्नागिरीतल्या नातेवाईकांना फोन केला की आंबे कधी पाठवणार या प्रश्नाआधी वातावरण कसं कसं हा प्रश्न विचारावा लागतोय. बरं, यावर गरमा किती वाढलाय हे उत्तर अपेक्षित नसतं, कारण रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये खरा इंटरेस्ट आलाय तो निवडणुकीच्या वातावरणात. नुसती बातम्यांवर नजर मारा की किरण सामंत यांच्या ऑफिसवरचा uday samant यांचा फोटो असलेला बॅनर हटवला, narayan rane यांच्या प्रचारासाठी amit shah यांची सभा, राज ठाकरे सिंधुदुर्गात सभा घेणार, गडकरी येणार, विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी आदित्य ठाकरेंचा दौरा, उद्धव ठाकरे दुसऱ्यांदा सभा घेणार, अशा कित्येक बातम्या. पण हे झालं नेत्यांचं, उमेदवारांचं काय? तर राणे राऊतांवर टीका करतात आणि राऊत राणेंवर टीका करतात. दोघं एकतर प्रचारासाठी फिरताना दिसतात किंवा छोट्या छोट्या सभा किंवा बैठका घेताना दिसतात. विनायक राऊत ग्राउंडवरचे शिवसैनिक, ठाकरेंची सहानुभूती, दोन टर्मचं काम यामुळं महाराष्ट्रात आपणच सगळ्यात जास्त लीड न येणार हा विश्वास व्यक्त करतात. तर राणे मोदी आणि शिंदेंच्या शिवसेनेची साथ, मोठ्या नेत्यांच्या सभा आणि वैयक्तिक करिश्मा यामुळं तीन लाखांनी विजय होणार असं म्हणतात. पण दोन्ही नेत्यांना नुसत्या विजयाचा नाही तर लाखांच्या लीडचा विश्वास असला तरी ग्राउंडवरचं वातावरण काय म्हणतंय, कुठं अंतर्गत कुरघोडीचा फटाका फुटतोय, कुठं बेरजेचं राजकारण जुळतंय, रत्नागिरी सिंधुदुर्गातली गजाल आहे तरी काय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. रत्नागिरीतले स्थानिक पत्रकार सांगतात, या आधीच्या निवडणुकांमध्ये वारं कुणाच्या बाजूनं आहे याचा अंदाज लागायचा, प्रचारात कोण पुढे गेलंय, लोक कुणासोबत आहेत हे कळायचं. पण यंदाचं वातावरण काठावर आहे, सगळेच सगळ्यांशी हसून खेळून आहेत, त्यामुळं ही लढाई अजूनपर्यंत तरी फिफ्टी फिफ्टीच. त्यामुळं आधी लढाई फिफ्टी फिफ्टीवर आणणाऱ्या दोन दावेदारांबद्दल बोलू. भाजप आणि महायुतीचे उमेदवार narayan rane, राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्या केंद्रीय मंत्री, पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे कोकण एक हाती ठेवणारे नेते, शिवसैनिक असणारे आक्रमक राणे व्हाया काँग्रेस भाजपमध्ये गेले, राज्यसभेवर गेले, पण यंदा त्यांना जबाबदारी मिळाली लोकसभेची, पण त्यांचं नाव आलं पार तेराव्या यादीत. तिकिटासाठी आणि तिकिटानंतरही राणेंना जुने वाद मिटवून घ्यावे लागले आणि कोकणातून मागच्या दोन टर्मच्या पराभवाची नाही तर विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती व्हायला हवी म्हणून जुळणी करावी लागली. दुसऱ्या बाजूला आहेत शिवसेना ठाकरे गटाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार vinayak raut. राऊत दोन टर्म खासदार, दोन टर्म निलेश राणेंना म्हणजेच राणे कुटुंबियांना हरवून आलेले खासदार, कोकण शिवसेनेचंच हे दाखवून देणं जमवणारा, आक्रमकपणे भिडणारा माणूस. पण राऊत यांच्यासाठी सध्याची परिस्थिती एक हाती आहे का? तर नाही. सामंत बंधू सोबत नाहीत, खाली केसरकरांची साथ नाही, राजन साळवी चौकशीच्या फेऱ्यात आहेत, चिन्ह धनुष्यबाण नाही आणि समोर राणेपुत्र नाही तर स्वतः narayan rane आहेत. थोडक्यात सामना जुनाच, पण दोन्ही दावेदारांची राजकारणाची पद्धत वेगळी, ताकद वेगळी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ताची परिस्थिती वेगळी.
आता ही आत्ताची परिस्थिती नेमकी आहे काय? आधी बोलू नारायण राणेंचं कसं कसं. तर राणे प्लस मध्ये जातात ते त्यांचा अनुभव आणि वैयक्तिक होल्ड, त्यातही सिंधुदुर्गात स्वतः narayan rane मैदानात असणं, त्यांनी शेवटची निवडणूक असल्याचे संकेत देऊन आणि मग ते माघारीही घेऊन केलेली वातावरण निर्मिती, या गोष्टी वाऱ्याची दिशा ठरवण्यात महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यात यावेळी त्यांच्या मागे उभी राहिले ती मोदींची इमेज. राणेंना मत म्हणजे मोदींना मत असा जोरदार प्रचार सध्या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुरू आहे. त्यामुळं भाजपची ताकद राणेंच्या मागे उभी राहिली आहेच, पण सोबतच शिंदेच्या शिवसेनेची साथ राणेंना प्लसमध्ये नेणारी आहे. थोडक्यात राणेंचं मेन बलस्थान आहे महायुतीची ताकद. पण तुम्हारी ताकद ही तुम्हारी कमजोरी बन सकती है अशी फिल्मी कंडिशन राणेंसमोर आहे. कसं आहे, चिपळूणचे आमदार शेखर निकम अजित पवारांच्या गटाचे, रत्नागिरीचे आमदार उदय सामंत शिंदे गटाचे, सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर शिंदे गटाचे, कणकवलीचे आमदार नितेश राणे भाजपचे. म्हणजे महायुतीच्या चार आमदारांचं बळ राणेंच्या मागं कागदावर उभं राहतं. पण ग्राउंडवरचं काय? तर शेखर निकम राणेंच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत, पण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर इथली राष्ट्रवादीची ताकद विभागली गेली असं सांगण्यात येत आहे. त्यामुळं निकम यांचा जोर लोड देणार नाही असं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. केसरकर आणि राणेंची कंदाल जुनी, पण इलेक्शन लागल्यावर दोघांनी एकमेकांशी जुळवून घेतलं. केसरकर प्रचारात ऍक्टिव्ह झाले, जाहीर सभांमधून ते राणेंसोबत दिसू लागले. पण राणेंनी डाव मारला की केसरकरांचा जिल्ह्यावरचा होल्ड गेला याची जाणीव असल्यानं केसरकरांचे कार्यकर्ते हातचा राखत असल्याची चर्चाही सुरू आहे. नितेश राणे तर घरातलेच, त्यामुळे उरले उदय सामंत. आता नुसतं उदय सामंत यांच्याबद्दल बोलून चालत नाही, त्यांचे बंधू किरण सामंत यांच्याबद्दलही बोलावं लागतं. उमेदवारीच्या रस्सी खेचावरून झालेला राडा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला, त्याच्यानंतर झालेली दिलजमाई सुद्धा पाहिली. प्रश्न हा आहे की दिलजमाई कुठल्या लेवलपर्यंत झाली? शिंदेच्या शिवसेनेनं प्रचाराची धुरा किरण सामंत यांच्या खांद्यावर ठेवली. राणे अर्ज भरण्यापासून त्यांच्या सभांपर्यंत किरण सामंत सगळीकडे दिसतायतही, पण उदय सामंत यांचा फोटो हटवल्यानंतर सामंत बंधूंमध्येच धुसफूस असल्याची चर्चा सुरू झाली. हे दोन्ही नेते आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचारात आणि नियोजनात दिसत असले तरी पूर्ण सामंत फोर्स राणेंच्या मागं लागलेला नाही अशी ही चर्चा आहे. मग याचा अर्थ राणे प्रचारात पूर्ण बॅकफुटला गेले आहेत का? तर नाही. महायुतीच्या उमेदवारांचे अंतर्गत संघर्ष कितीही असले तरी ही सीट विनायक राऊतांनी जिंकली तर विधानसभेच्या जागा ऐरणीवर येतात. कारण यंदाचा निकाल हा शिंदेचं बंड कोकणातल्या लोकांनी, शिवसैनिकांनी स्वीकारलं आहे की नाही हे ठरवणार आहे. त्यामुळं नेत्यांच्या पलीकडं ठाकरेंची ताकद विभागली गेली नाही हे निकालामुळे स्पष्ट झालं तर या नेत्यांच्या आमदारकीच्या जागा अडचणीत येऊ शकतात. त्यामुळं आत्ता राणेंच्या मागं ताकद उभी करून आमदारकीची पुढची टर्म सिक्युअर करण्यावर या नेत्यांचा भर असेल असं सांगण्यात येतंय.
पण दुसऱ्या बाजूला राणे जिंकले तर त्यांचा वाढणारा प्रभाव अडचणीचा ठरणार का अशी शक्यता वर्तवणारा मतप्रवाहही आहे. या शक्यतेमुळे मित्रपक्षातले नेते हातचा राखून वरून एक आतून एक असा गेम करणार का अशी ही चर्चा मतदारसंघात सुरू आहे, जी राणेंना अडचणीत आणू शकते. पण राणेंचा हा बॅकलॉग भरून निघू शकतो मोठ्या नेत्यांच्या प्रचारातल्या सहभागामुळे. इलेक्शनच्या आधी मोदी येऊन गेले, त्यांनी काही घोषणा केल्या, अमित शहांची नियोजित सभा रद्द झाली, पण तीन मेच्या सभेचं नियोजन लागलं. राज ठाकरे चार तारखेला कणकवलीत सभा घेतील असं सांगण्यात येतंय. तर राणेंच्या प्रचारासाठी नितीन गडकरी सिंधुदुर्गमध्ये येणार आहेत. फडणवीसांची सभा झाली, रवींद्र चव्हाण रत्नागिरीत ठाण मांडून आहेत. त्यामुळे राणेंना महायुतीच्या नेत्यांचा फोर्स फायद्याचा आहे. हे झालं नारायण राणेंचं. आता बघू विनायक राऊत यांचं कसं कसं. तर त्यांना प्लसमध्ये नेणारे मुद्दे म्हणजे शिवसेनेबद्दल असलेली कोकणातली आत्मीयता, ज्यामुळं बंडानंतर निर्माण झालेली सहानुभूतीची लाट राऊत यांच्या मागं उभी राहू शकते. राऊत आक्रमक असले तरी उग्र नाहीत, त्यामुळं राऊत निरुपद्रवी नेते ठरतील असा एक मतप्रवाह आहे. त्यात समोर स्वतः narayan rane असल्यानं ठाकरेंचा शिवसैनिक जोमानं कामाला लागला आहे. राऊत यांच्या प्रचारात भाजप किंवा मोदी रडारवर नसून थेट राणेंवरच निशाणा साधण्यात येत असल्याचं बोललं जातंय. पक्षनिहाय ताकदीबद्दल बोलायचं झालं तर राजापूरमध्ये राजन साळवी आणि कुडाळमध्ये वैभव नाईक हे ठाकरे गटाचे आमदार. आता साळवी यादी चौकशीच्या फेऱ्यात आहेत, पण चौकशी सुरू झाली तेव्हा त्यांच्या सपोर्टसाठी आले विनायक राऊत. आता भाजपला रत्नागिरीत बळ मिळालं तर साळवींच्या अडचणी आणखी वाढू शकतात, त्यामुळं त्यांनी राणेंना फैलावर घेत भाजपलाही टार्गेट बनवलंय. खाली सिंधुदुर्गात आहेत वैभव नाईक, त्यांचा आणि राणेंचा उभा दावा, दुसऱ्या पिढीत आलेला संघर्ष, त्यात राणेंना कुडाळमध्ये हरवणारेही वैभव नाईकच, त्यामुळे त्यांनीही मतदारसंघ पिंजून काढत पूर्ण जोर लावलाय. राणेंना मतांची मुख्य रसद मिळणार आहे ती सिंधुदुर्गातून. त्यात कणकवलीतून राणे प्लस गेले तरी लीड कव्हर करायला कुडाळ महत्वाचं आहे. त्यामुळे वैभव नाईक यांच्यासाठी पुढची आमदारकी आणि राणे विरोध अशा दोन पातळ्यांवरची ही लढाई आहे. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गुहागरच्या भास्कर जाधवांनी विनायक राऊत यांच्यासाठी ताकद लावली. राणे आणि जाधवांचा वादही राज्यानं पाहिलेला, त्यामुळं थेट राणेंना शह देण्याची संधी जाधव सोडेनात. तिकडं रायगडात भर स्टेजवर गीते जाधव यांच्यात कलगीतुरा झाला, पण इकडं रत्नागिरी सिंधुदुर्गात भावनिक होऊन, आक्रमक होऊन किंवा मिश्किल होऊन ग्रामीण भाग ओढून काढायचं काम भास्कर जाधव करतायत. पण विषय जेव्हा स्थानिक नेत्यांच्या पलीकडे जातो तेव्हा विनायक राऊत यांची भिस्त आहे ती ठाकरेंवर. उद्धव ठाकरेंची रत्नागिरीमधली सभा पार पडली, त्यानंतर आता ते सिंधुदुर्गात सभा घेत आहेत. आदित्य ठाकरे यांचाही दौरा नियोजित आहे. ठाकरे कुटुंब हेच ठाकरे गटाकडून प्रचाराच्या केंद्रस्थानी आहे. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा म्हणावा तसा करिश्मा नाही, त्यामुळे महायुतीच्या विनायक राऊतांना फक्त ठाकरे गटाचा फोर्स आणि इतर मदत बोनस या फॉर्म्युलावर अवलंबून राहावं लागतंय.
उद्धव ठाकरे स्थानिक मुद्द्यांवर निवडणूक कशी ठेवतात, सहानुभूती कशी कॅच करतात आणि ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी न होता राणे विरुद्ध ठाकरे ठेवण्यावर उद्धव ठाकरेंना यश मिळणार का, यावर विनायक राऊत यांची भिस्त असेल. ताकद आणि प्रचाराचं झालं, आता बघू बेरजेचं कसं कसं. तर राऊत यांच्या मागं महत्वाची बेरीज जोडली गेली ती प्रशांत यादव यांची. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था आणि वाशिष्ठी दूध प्रकल्प अशा महत्वाच्या संस्थांवर होल्ड असणारे यादव काही महिन्यांपूर्वीच काँग्रेसमधून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आले आणि विनायक राऊत यांच्या प्रचारात सक्रिय सुद्धा झाले. आता संस्थांमुळे लाभ मिळणाऱ्या आणि जोडल्या गेलेल्या माणसांचं गणित मोठं आहे, जे राऊत यांच्याकडे शिफ्ट होऊ शकतं. ही बेरीज रत्नागिरीमधून सामंत बंधू सोबत नसल्यामुळे होणारी वजाबाकी काही प्रमाणात भरून काढणारी ठरू शकते. आता राणेंची बेरीज ही मुख्यत्वे भाजपची आहे. भाजपला कोकणात शिरकाव करायचा असेल तर राणेंचा विजय हाच एंट्री पॉईंट ठरू शकतो. त्यामुळं भाजपचा पूर्ण फोर्स आहे. शिंदे गटासाठी निकालानंतर बांधावरचे कार्यकर्ते, नेते शिफ्ट होणार असल्यानं आणि बंडानंतरची पहिलीच निवडणूक असल्यानं प्रतिष्ठेचा विषय आहे. आता निलेश राणेंना दोन हजार एकोणीसला स्वतःच्या पक्षाकडून लढताना दोन लाख ऐंशी हजारांच्या जवळपास मतं मिळाली होती. आता नारायण राणेंमुळं हा आकडा मोठा असू शकतो, पण कागदावरची ताकद मतांमध्ये फिरण्याची शक्यता काठावर असल्यानं गणित बिघडायचा धोकाही आहेच. त्यामुळेच नारायण राणेंसाठी महत्वाचे आहे जुन्या शिवसैनिकांची बेरीज. राणेंनी स्वतः शिवसेनेत असताना अनेकांना महत्वाची पदं दिली. मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री असताना विशेषतः रत्नागिरीतल्या नेत्यांना बळ दिलं. दोन हजार नऊला जेव्हा निलेश राणे निवडून आले तेव्हा राणेंनी या जुन्या शिवसैनिकांना टॅप केलं होतं असं सांगण्यात येतं. असाच प्रयत्न त्यांनी यंदा माजी आमदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले गणपतराव कदम यांची भेट घेऊनही केला असं सांगण्यात आलं. पण कदमांनी मी दादांना म्हणालो मैत्री जपली त्याबद्दल धन्यवाद, पण मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही असं विधान केलं. आपण राऊत यांच्या चार प्रचार सभांना उपस्थित राहिल्याचंही सांगितलं. पण असं असलं तरी स्थानिक पत्रकार सांगतात आपण मदत केलेल्या किंवा उभ्या केलेल्या माणसांना यावेळी पाठिंबा देणार नसलात तर विरोधात जोर लावू नका, सबुरीनं घ्या, हे सांगण्याइतपत राणेंचा होल्ड नक्कीच आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात उद्धव ठाकरेंची सभा झाल्यावर लगेचच राज ठाकरेंची सभा होणार आहे असं सांगण्यात येत आहे. राणे आणि राज ठाकरेंची जुनी मैत्री, शिवसेना सोडण्याचं समान कारण आणि उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीला टॅकल करण्याची ताकद यामुळं राज यांची सभा राणेंसाठी महत्वाची ठरू शकते. या सभेला होणारी गर्दी मतांमध्ये बदलण्यावर राणेंचा भर असेल. पण राज यांच्या सभेआधीच ठाकरे गट सहानुभूती मिळवण्याचा आणि राणेंची वैयक्तिक ताकद अपुरी पडल्याचा प्रचार करण्यावर भर देतोय असं बोललं जातंय. त्यामुळं राज ठाकरे फॅक्टर, वातावरण निर्मिती आणि मतदानाचा आकडा या दोन्ही गोष्टींवर मोठा इम्पॅक्ट पाडण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. थोडक्यात काय तर पारडं कुणाचं जड आहे असं थेटपणे सांगता येत नसलं तरी वारं फिरणार आहे ते या शेवटच्या पाच दिवसात.
रत्नागिरीत सगळ्यात जास्त मतदार असल्यानं सामंत बंधूंची भूमिका महत्वाची आहे. सिंधुदुर्गात राणे फोर्स ऍक्टिव्ह झाल्यानं वैभव नाईक, भास्कर जाधव यांचा जोर महत्वाचा आहे. राऊतांनी किती विकास कामं केली या हिशोबाला किती प्रकल्प गेले यावरून उत्तर दिलं जात आहे. बारसूची रिफायनरी चर्चेत असली तरी दोन्ही ठाकरे आणि अमित शहांच्या सभेनंतर तो मुद्दा सेंटर पॉइंट घेऊ शकतोय. पण शेवटच्या टप्प्यात लढाई भावनिकता आणि वैयक्तिक टीकांवर आली की वारं जोरदार फिरणार. याच वाऱ्याचा फटका आपल्या शिडाला बसू न देण्यासाठी विनायक राऊतांची भिस्त असेल ती सहानुभूतीचं आणि शिवसैनिकांचं गणित साधणाऱ्या ठाकरेंवर आणि राणेंना भीती असेल ती मित्र पक्षांची पूर्ण मदत मिळणार की सुमडीत गेम होणार याची. तुम्हाला काय वाटतं, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये कसं कसं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.